उन्हाळा कडक चालू झालेला आहे. रात्रीचं जेवण करताना आपल्याला किचनमध्ये नकोसं वाटतं. अशा वेळेस तरी आपलं पोट भरलं पाहिजे असं जेवण आपल्याला बनवायचं असतं. तर आज आपण एकदम झटपट असा मसाला भात इथे बनवून घेणार आहे. 2 वाट्या तांदूळ घेतलेले, बासमती तांदूळ मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे अगदी रेशनचा तांदूळ असला ना तरी तो चालेल, भात छानच होणार आहे. मटार घेतलेले पाण्यामध्ये घालून, फ्लावर आणि बटाटासुद्धा व्यवस्थित बारीक अशा फोडी करून पाण्यामध्ये घालून ठेवायचा. शक्यतो बटाटा हा पाण्यामध्ये ठेवायचा म्हणजे बटाटा काळा पडत नाही. गाजर असं उभं चिरून घेतलेलं आहे, टोमॅटो एक चिरलेला आहे, खडा मसाला इथे घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि कांदा घेतलेला आहे. हा मसाला भात बनवताना लक्षात ठेवा, कांद्याचा वापर आपल्याला इथे भरपूर करायचा आहे. आणि मसाल्यामध्ये म्हटलं ना तर नेहमी आपण जे मसाले सुक्या भाजीसाठी, पातळ भाजीसाठी वापरतो ते सगळे मसाले आपण इथे थोडे थोडे घालणार आहे. पळीभर तेल घातलेले, मोठी एक पळी तेल घातलेले, त्यामध्ये खडा मसाला तेलामध्ये थोडासा भाजून घेतलेला आहे. त्यानंतरनं कांदा, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या, मिरचीला मध्ये असं जरासं चीर द्या म्हणजे ती अशी फुटून अंगावरती उडणार नाही. कांदा परतून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो आणि गाजर दोन्हीही एकत्र घातलेले. गाजर शिजायला जरासा वेळ लागतो म्हणून मटार घालून घ्यायचं. मटारसुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि फ्लावर आणि बटाटा इथे मी घालून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे यामध्ये फरसबी असेल, अजून कोणत्या भाज्या असेल ज्या तुम्ही इथे फळभाज्या घालू शकता तर त्या तुम्ही इथे घालू शकता. हळद, हिंग, धने पावडर, लाल तिखट, जो आपला खास आपण घरगुती जो खडा मसाल्यांचा मिळून बनवलेला मसाला घातलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 2 चमचे मीठ घातलेले आहे. मसाला घालून घेतला, आपल्याला व्यवस्थित भाज्या आणि मसाला एकत्र हलवून घ्यायचा आणि त्यानंतर जो तांदूळ आपण धुवून घेतला होता तो तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा. आता माझ्याकडे बासमती तांदूळ होता. अगदी मी म्हटलं ना तुम्हाला रेशनचा जरी तांदूळ असला ना तरी असा तुम्ही भात बनवला तरी तो खूप अप्रतिम लागतो. त्यानंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. व्यवस्थित तांदूळसुद्धा आपल्याला मसाल्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मोकळा सुटसुटीत तरी मऊसूद असा भात शिजण्यासाठी पाण्याचं प्रमाण मात्र परफेक्ट घालायचं. पाणी कमी झालं तर भात कच्चा राहतो आणि पाणी जास्त झालं तर भात गिचका होतो. मग पाण्याचं प्रमाण कसं घालायचं आहे, तुम्ही ज्या भांड्याने तांदूळ मोजून घेणार आहे. त्याच भांड्याने पाणी डबल घालायचं, म्हणजे जर 2 वाट्या तुम्ही तांदूळ घेतलं तर 4 वाट्या पाणी असं घालायचं. तांदूळ कोणताही असो, प्रमाण असंच ठेवायचं. अर्ध लिंबू पिळून घातलेले, लिंबामुळे ना भात मोकळा सुटसुटीत होतो. भाताला उकळी आली, झाकण ठेवायचं. 10 मिनटं वाफेवरती भात शिजून घेतलेला आहे. बघू शकता, मोकळा सुटसुटीत मस्त चमचमीत आपला मसाला भात इथे बनवून तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये किचनमध्ये खूप गरम होतं, अशा वेळेस जेवण बनवायला आपल्याला नको वाटतं. कधीतरी तुम्ही असा मस्त असा चमचमीत मसाला भाताचा बेत बनवू शकता. खाणारेही खुश, तुमचंही काम वाचेल आणि पटकनी काम हो मोकळं व्हाल खायला. अशा पद्धतीने एकदम छान चटपटीत छान मोकळा सुटसुटीत मसाले भात बनवून घेतलेला आहे. सोबत दही घेतलेलं आहे, काकडी टोमॅटो.